जय महाराष्ट्र मित्रांनो, विषय आधीचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत की महायुतीमधील ते चोवीस नवीन चेहरे कोणते आहेत, की ते मंत्रिपदाची शपथ घेतील. काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला भरघोस यश असे मिळालेले आहे. त्यामुळे यंदा महाराष्ट्रामध्ये महायुतीचे सरकार स्थापन झालेलं आहे. पण आता त्या मंत्रिमंडळामध्ये चोवीस नवीन चेहरे कोणते आहेत आणि कोणत्या मंत्र्यांना डच्चू दिला जाईल हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. सगळ्यात पहिला तो म्हणजे राष्ट्रीय काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट. या गटातील आमदारांची यादी पुढील प्रमाणे. पहिले आहेत ते म्हणजे अजितदादा पवार, हे स्वतः उपमुख्यमंत्री आहेत. त्यानंतर येतात छगन भुजबळ, नंतर येतात कागलचे विद्यमान आमदार हसन मुश्रीफ, त्यानंतर येतात परळी विधानसभा मतदारसंघाचे डॅशिंग आमदार धनंजय मुंडे म्हणजेच डी एम असं म्हणले जाते त्यांना. त्यानंतर येतात आंबेगाव विधानसभा मतदारसंघाचे विकास पुरुष मानले जाणारे दिलीप वळसे पाटील हे सुद्धा शपथ घेतील अशी माहिती वर्तवली जाते. त्यानंतर रायगड जिल्ह्यातून येतात स्त्री शक्ती मानली जाणारी आदितीताई तटकरे या सुद्धा मंत्रिपदासाठी शर्यतीत आहेत असं मानलं जातं. त्यानंतर येतात अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागून असलेला मतदारसंघ तो म्हणजे धर्मराव बाबा आत्राम यांच्या विरोधात यांचीच मुलगी उभी होती, पण त्यांनी आपला गट राखला, त्यामुळे त्यांना मंत्रिपद भेटेल असं मानलं जातं. हे आहेत अजितदादा पवार गटाचे सात आमदार जे यावेळी शपथविधी सोहळ्यामध्ये नक्की शपथ घेतील असा अंदाज वर्तवला जातो. त्यामुळे अजितदादा पवार यांना सातच मंत्रिपद मिळतील का अशी शंका देखील उपस्थित केली जाते. त्यानंतर आता बघूया भाजपच्या संभाव्य मंत्री यादीमध्ये कोणकोणते आहेत. त्यामध्ये पहिले येतात ते म्हणजे देवेंद्र फडणवीस, हे स्वतः मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे ते दोन किंवा तीन अजून खाते आपल्याकडे घेतील असं मानलं जातं. त्यानंतर येतात प्रदेशाध्यक्ष मानले जाणारे चंद्रशेखर बावनकुळे. त्यानंतर येतात कोथरूड विधानसभा मतदारसंघाचे अतिशय मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले चंद्रकांतदादा पाटील हे सुद्धा मंत्रिपदाच्या शर्यतीमध्ये आहेत असं मानले जाते. त्यानंतर येतात विधानसभा सदस्य असलेले पंकजाताई गोपीनाथराव मुंडे या सुद्धा शपथ घेण्यासाठी तयार आहेत असं मानलं जातं. त्यानंतर येतात गिरीश महाजन, हे याआधी सुद्धा मंत्री होते, त्यामुळे त्यांना कामाचा अनुभव आहे, त्यामुळे त्यांची सुद्धा मंत्रिपदासाठी जागा फिक्स मानली जाते. त्यानंतर येतात आशिष शेलार, नंतर कोकणातील लोकांना आधार देणारे लोकपुरुष व विकास पुरुष मानले जाणारे रवींद्र चव्हाण हे सुद्धा मंत्रिपदासाठी शर्यतीत आहेत असं मानले जाते. त्यानंतर येतात सुधीर मुनगंटीवार, लोकसभेमध्ये पराभव झाला होता, पण यंदा विधानसभेमध्ये त्यांनी परत एकदा बाजी मारली आहे, त्यामुळे त्यांना परत एकदा मंत्रिपद भेटेल असं मानलं जातं. नंतर येतात अतुल सावे. त्यानंतर येतात भाजपचे दुसरे चेहरे ते म्हणजे सातारा विधानसभा मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले शिवेंद्रराजे भोसले हे यंदा मंत्री होतील अशी सूत्रांची देखील माहिती मिळालेली आहे.
त्यानंतर येतात जत विधानसभा मतदारसंघामध्ये निवडून आलेले गोपीचंद पडळकर. त्यानंतर येतात माधुरीताई मिसाळ, राधाकृष्ण विखे पाटील, जयकुमार रावल. या यादीमध्ये भाजपने जातीय समीकरण अतिशय व्यवस्थितरित्या मांडलेले आहे असं दिसत आहे. कोणताही समाज नाराज होणार नाही याची देखील भाजप काळजी घेतो. त्यानंतर पुढचे आहेत ते म्हणजे कणकवली विधानसभा मतदारसंघातून हॅट्रिक आमदार झालेले नितेश राणे हे यंदा मंत्रिपदासाठी शर्यतीत आहेत असं मानले जाते. त्यानंतर येतात गणेश नाईक, मंगल प्रभात लोढा, राहुल नार्वेकर, अतुल भातखळकर. या पाच जणांपैकी दोघांना संधी मुंबईतून नक्की मिळेल अशी आशा वर्तवली जाते. तर पुढचे मंत्री येतात ते म्हणजे माजी मुख्यमंत्री असलेले शिवसेनेचे नेते मानले जाणारे एकनाथ शिंदे यांच्या गटाचे. त्यातील पहिले नाव आहे खुद्द उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे. त्यानंतर येतात दीपक केसरकर, हे आधी शिक्षण मंत्री राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांना कामाचा अनुभव आहे, त्यामुळे त्यांना परत एकदा संधी दिली जाईल असं मानले जाते. त्यानंतर येतात कोकणातीलच उदय सामंत, हे याच्या आधी सुद्धा उद्योगमंत्री राहिलेले आहेत, त्यामुळे यंदा देखील त्यांना परत एकदा संधी दिली जाईल असं मानलं जातं. उदय सामंत हे रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत, त्यामुळे त्यांना यंदा मंत्रिपद हे घ्यावंच लागेल. त्यानंतर येतात जळगावचे गुलाबराव पाटील, हे सुद्धा याआधी मंत्रिपद राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांना देखील यंदा मंत्रिपद भेटेल अशी सर्वत्र चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे गुलाबराव पाटील हे भावी मंत्री नक्की होणार. त्यानंतर शंभूराज देसाई, सातारा विधानसभा मतदारसंघातील शंभूराज देसाई हे यंदा मंत्री होतील, कारण एकनाथ शिंदेच्या अतिशय जवळ ते मानले जाणारे शंभूराज देसाई हे यंदा नक्की मंत्री होतील अशी सर्वत्र चर्चा सुरू झालेली आहे. यामध्ये फक्त पाच मंत्रिपद एकनाथ शिंदेला दिली जाणार आहेत असं सर्वत्र चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेचा गट हा बॅकफूटला जातो का असं अख्ख्या महाराष्ट्राला प्रश्न पडलेला आहे. पण भाजपचे एकशे बत्तीस आमदार आहेत, त्यामुळे या मंत्रिमंडळामध्ये भाजपच्या सगळ्यात जास्ती मंत्री असतील असा अंदाज सर्वत्र वर्तवला जातो. त्यामुळे अजितदादा पवार व एकनाथ शिंदे यांना कमी मंत्रिपद दिले जातील आणि भाजपला त्यांचे आमदार जास्त असल्यामुळे त्यांना मंत्रिपद जास्त मिळतील अशी सर्वत्र सूत्रांची माहिती मिळालेली आहे. पण जोपर्यंत यादी पूर्ण फायनल होत नाही तोपर्यंत आपण काही सांगू शकत नाही. आता अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे की कोण कोण नक्की मंत्रिपदाची शपथ घेईल आणि कोणाला डच्चू मिळेल हे येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला सर्वांना बघायला मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून.